नाही, ज्याही पद्धतीनं त्या बीड जिल्ह्यामध्ये अराजकता निर्माण झालेली आहे आणि तिथल्या माणसांना जगणं मुश्किल झालेलं आहे. राज्यकर्त्यांचा वरदहस्त असल्याशिवाय हे असे गुंड तयार होऊ शकत नाहीत आणि राज्यामध्ये गुंडांचं राज्य तयार करायचं झालं तर त्यांना राज्यकर्त्यांचा वरदहस्त पाहिजे, त्याशिवाय तयार होत नाहीत. आणि म्हणून राजकारणी जाणीवपूर्वक या गुंडांना पोसतात, तयार करतात, लोकांमध्ये दहशत निर्माण करतात आणि अशा गुंडांना पोसणाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि तेच जर राज्यकर्ते असतील, त्यांच्याकडून हे राज्य जर न्यायाची अपेक्षा करत असेल तर मात्र सामान्य माणसाची त्यामध्ये मानसिकता आज राहिलेली नाही. या राज्यामध्ये अराजकता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. नाही, आता जेही राज्यकर्ते आहेत हे ई व्ही एम मशीनमधून आलेले सगळे राज्यकर्ते आहेत आणि यांना राज्य करण्यासाठी अशाच पद्धतीची लोकं पाहिजेत. आणि त्यांचं मत झालेलं आहे की आम्ही ई व्ही एमच्या माध्यमातून येतोय, लोकांच्या मताचा आणि आमचा काही संबंध नाही, अशा पद्धतीची भूमिका, भावना या राज्यामध्ये तयार झालेली आहे.
पुढची पाच वर्षे मंत्रिपदावरती कायम राहण्यासाठी Dhanajay Mundhe हे लॉबिंग करताना पाहायला मिळत आहेत. मुख्य उपमुख्यमंत्री असतील अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्याशी ते चर्चा करतात, कसं पाहता?
नाही, त्यांनी तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी आरोप झाला त्याच दिवशी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि ज्यांच्या पक्षामध्ये ते आहेत त्या अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. इतकं बदनाम होऊन ज्या वेळेला सरकार तुम्ही चालवाल त्यावेळी सामान्य माणसाचं मन या राज्यकर्त्याविषयी अतिशय वाईट आहे. नाही, पवारसाहेबांनी सगळ्या पक्षीय पातळीवरती, वेगवेगळ्या पातळी पातळीवरती तरुणांना आणि जे सक्रिय काम करतात त्यांना संधी देणं, हा पराभव कसा झाला आहे हे समजावून सांगणं आणि यामधून पक्ष संघटनेला बळकटी येण्यासाठी काय फेरबदल करणं या दृष्टीनं आज आणि उद्या दोन दिवस या ठिकाणी बैठक होणार आहे. उद्या आम्हा लोकांना, आमदार खासदारांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. उद्या त्यामध्ये सविस्तरपणानं चर्चा होईल.
नाही, आता उद्या साहेबांनी काय त्या पद्धतीचा अजेंडा तर अजून तयार झालेला नाही, परंतु पुढच्या निवडणुकीपेक्षा ही मागची जी निवडणूक यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून घेतलेली आहे तिचा पर्दाफाश करणं, त्याचा शेवट करणं आणि त्याशिवाय पुढं निवडणुका घेऊन किंवा पुढं निवडणुका घेतल्या तरी याच पद्धतीचे निकाल हे सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये आहेत, त्यामुळे पाठीमागं जावं लागणार आहे आणि याचा पर्दाफाश केल्याशिवाय पुढच्या निवडणुका होऊ नयेत असं माझं मत आहे. नाही, नक्कीच नक्कीच या या राज्यकर्त्यांनी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर मागं विलासराव देशमुख असतील, अनेक आर आर आबा असतील, अनेक अगदी पाठीमागं रेल्वेचा अपघात झाला तर लालबहादूर शास्त्रींनी राजीनामा दिला होता आणि अशा प्रकारचे आरोप ज्या वेळेला खून, मर्डर आणि त्या वाल्या कोळ्यांनी कोणासाठी रांजण भरलेत, कोणासाठी हा खून करतोय, कोणासाठी हा दहशत माजवतोय, हे सगळ्या राज्याला माहिती आहे. त्यामुळं याची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी आपण मंत्रिपदावर स्वतःहून राहायला ना पाहिजे आणि कुणीही राहणार नाही असं माझं मत आहे.
अ, उत्तमराव जानकर, तुम्ही अ, धनंजय मुंडेच्या संदर्भात एक स्पेसिफिक वर्ड वापरलेला होता की ते पुरुष वेश्या आहेत, तर त्याच्यावरती आक्षेप जो आहे तो त्यांच्या पक्षातल्या अ, ज्या नेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत, रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडनं घेण्यात आला आहे. त्या म्हणतात आहेत की उत्तमराव जानकरांना राजकीय संस्कृती नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं अशी वक्तव्य जी आहेत.